नमस्कार.
नमस्कार.
मी बाळराजे रामराजे पाटील, श्रीपत पिंपरी. मी माजी सरपंच होतो आणि दारूच्या व्यसनामध्ये मी खूप आहारी गेलतो आणि नंतर मला दारू सुटण्यासाठी मी खूप प्रयत्न करायचा प्रयत्न केला, पण मला कुठे यश आलं नाही. माझे फॅमिली डॉक्टर आहेत डॉक्टर खांडेकर, त्यांच्याकडे आल्यानंतर मला हे आल निकले ह्या औषध मला दिसले. त्या डॉक्टरांना विचारलं मी, त्यावेळेस डॉक्टरांनी त्याच्यासाठी मला सल्ला दिला आणि ते औषध मी सुरुवातीला 6 महिने वापरलं आणि त्याच्यामधून मला हळूहळू चांगला रिझल्ट आला आणि आज कम्प्लिटली 2 वर्ष झालं मी संपूर्णपणे त्यातून व्यसनमुक्ती झालेलो आहे. आणि माझी एक इच्छा आहे की डॉक्टरांनी ते आमच्या गावामध्ये बरेच नवीन मुलं असतील, काय व्यसनाधीन गेलेले जे व्यक्ती आहेत, त्यांच्यासाठी गावामध्ये प्रत्यक्ष येऊन काम करण्यासाठी मी डॉक्टरांना बरंच बोललेलो आहे आणि डॉक्टर त्याच्यासाठी सहकार्य करायला तयार आहेत. आणि माझं खूप म्हणजे खूप नुकसान झालं होतं माझं आर्थिक सामाजिक विषयातून. मी म्हणजे पूर्ण माणसातून एवढं गावाचं सरपंच असताना सुद्धा मी त्याच्यातून पूर्ण आयुष्यातून उठल्यासारखं झालं, पण आज व्यसनातून मी 100% 2 वर्ष झालं पूर्णपणे बाहेर आहे. तरी डॉक्टरांनी मला ह्याच्यावरती सल्ला सांगावा. डॉक्टरांनी मला दिलेलं हे औषध आहे, हे पोटावर घ्यायचंच आहे आणि हे जे औषध आहे ते मला कसं कानामागं आणि गळ्यावर मारण्यासाठी आहे. हे काय कुठं कशातून गोळीतून किंवा पोटातून घेणारं औषध नाही आणि इंजेक्शन वगैरे असं काही नाही, फक्त स्प्रे आहे. स्प्रे एवढं नुसतं स्प्रेनेच फक्त माझा एवढा रिझल्ट आलाय आणि डॉक्टरांना मी त्याच्यासाठी 100% माझे धन्यवाद देतो आणि माझ्या फॅमिलीच्या वतीनं आणि गावकऱ्याच्या वतीनं डॉक्टरांना सांगतो की गावामध्ये त्यांनी येऊन आणि आणखीनही पुढं व्यसनमुक्ती विकासासाठी आम्हाला साथ द्यावी.
चालूच राहू दे. आपण हे जेव्हा तुम्हाला दिलं हे तेव्हा आपण विना मोबदला, म्हणजे जेवढ्या आपल्याला किमतीला आलं तेच दिलं.
हो.
आणि इथून पुढे सुद्धा तुमचं जे मनोदय आहे, तुमची जी इच्छा आहे की आपल्याला गाव व्यसनमुक्त करायचं आहे, कारण तुम्ही त्या गावचे सरपंच आहात, तरी आम्ही आमची काही डॉक्टर कंपनी त्या ठिकाणी येऊन आम्ही तुमच्या गावात व्यसनमुक्ती करायला आमची तयारी आहे. आणि हे काय हा चांगला उपक्रम तुम्ही राबवत आहे. आणि हे तुम्हाला आपण कुठल्याही प्रकारची गोळी दिली होती का?
नाही.
कुठल्याही प्रकारची आपण गोळी दिली नाही, फक्त 2 स्प्रे दिले.
स्प्रे दिले.
या 2 स्प्रेवर तुमची आज कंप्लीट दारू बंद झाली आहे.
100%.
100% बंद झाली. आता पिण्याची काही इच्छा होती का?
नाही नाही. आता आणखीन विषय असा की दुसऱ्याने प्यालेला वास सुद्धा सहन होत नाही, इतक्यापर्यंत माझं त्यातून मी बाहेर आलेलो आहे.
आणि तुम्ही स्मोकिंग किती करत होते?
खूप स्मोकिंग पण होती.
स्मोकिंग सुद्धा आपली त्याच्यात बंद झालेली आहे, म्हणजे सिगरेट ओढायची सुद्धा आता इच्छा होत नाही.
होत नाही. पूर्णपणे त्यातून बाहेर.
पूर्णपणे बंद झाली आहे. तरी तुमचं याच्याबद्दल, ह्या मेडिसिन बद्दलचं तुमचं मत काय? ही इलेक्ट्रो होमिओपॅथीचं जे मेडिसिन आहे याच्याबद्दल तुमचं मत काय?
खूप अशी टेक्नॉलॉजी विकसित आहे आपल्या काळात, हेच आमचं भाग्य आहे. अशा आमच्या तरी ह्या पिढीला किमान अशी ट्रीटमेंट भेटली जाते. आणि आमची फॅमिली डॉक्टर असल्यामुळे साहेबांनी मला ते वेळोवेळी मी साहेबाला बोलायचो, पण नंतर हे विषय असा झाला एक दिवशी की ते स्प्रे मला डॉक्टरांनी आधी वापरून पाहण्यासाठी एक कमी ह्याच्यामध्ये व्यवस्थित दिला आणि मग त्याच्यामध्ये मला त्याचा हळूहळू खूप चांगला रिझल्ट येत गेला आहे आणि त्याच्यामुळं मी खूप आभारी आहे डॉक्टरांचे.
ठीक, thanks.